वदनी कवण घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण होते ज्ञानी ज्ञेय यज्ञ कर्म. नाशिक शहर हे चोखंदळ खाण्यासाठी ओळखलं जातं. नाशिकची खाद्य संस्कृती महाराष्ट्रात परिचित आहे. अनेक नामांकित हॉटेल आणि खानावळी आपल्याला पाहायला मिळतात. आज नाशिकमध्ये मिस्टर वडेवाला नाश्ता सेंटरची भर खास नाशिककरांसाठी पडली आहे. शुभारंभ गुरुवार 8 फेब्रुवारी 2024 रोजी Esteem Tower, Ambedkar Road, Nashik Road, Nashik या ठिकाणी आई वडील आणि शिवसेनेचे विजय आप्पा करंजकर यांच्या शुभ हस्ते फीत कापत संपन्न झाला. या मिस्टर वडेवाला नाश्ता सेंटरचा बहारदार वृक्ष हो अशी भावना विजय आप्पा करंजकर, अनिता करंजकर, निलेश जाधव, शुभम पवार आणि उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. उपस्थितांनी संचालक कुणाल संजय मेदगे आणि ऋषिकेश रवींद्र मोरे यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार मित्रांनो, तर आज या ठिकाणी मिस्टर वडेवाला यांच्या शाखा क्रमांक 191चं भव्य दिव्य उद्घाटन झालेलं आहे आणि आमचे मित्र निलेश भाऊ यांचा जो हा ब्रँड आहे हा एकदम जबरदस्त आहे. तर कुणाल भाऊ आणि ऋषी भाऊ यांनी जी सुरुवात केलेली आहे त्यांच्या सुरुवातीसाठी मी भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हा सर्व नाशिककरांना एकदा विनंती करतो का एकदा नक्की या आणि या जबरदस्त ठिकाणी वडापावचा आस्वाद घ्या. तुम्हाला नक्की आवडणारा वडापाव करण्याची किंमत देखील एकदम चांगल्या पॉकेट फ्रेंडली किंमत आहे. जर तुम्हाला आवडला तर याची प्रशंसा दादांकडे करा, नाही आवडला तर दादांकडे करा, म्हणजे ते चेंजेस काय करायचं ते बघतील. तर नक्की एकदा या. काय address? Esteem Tower, Ambedkar Nagar Road, Nashik Road, Nashik. धन्यवाद. मित्रांनो, जसं सर्वांना माहिती आहे, आपला ब्रँड सर्वांचा कसा जगात भारी, शेवटी मराठी माणूस आहे आणि जगात भारी तर फोन रूमचा आहे, पण आज तुमचा भाऊ म्हणेल जगात भारी, सर्वांनी काय म्हणायचं? मिस्टर वडावाला जगात भारी.
मिस्टर वडेवाला. नमस्कार नाशिककर, तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलाय सगळ्या ब्रांचेसला, तसंच आमच्या आंबेडकर नगर नाशिक रोडच्या ब्रांचला पण प्रतिसाद द्या, कारण खूप मेहनती लोक आहे. आणि आताच दादांनी आपल्याला सांगितलंय, दादांचा नाशिकमध्ये जगात भारी फोन आहेच आणि खूप लांबून लांबून लोक जसे फोन घ्यायला येतात तसंच 10 रुपयाचा वडापाव पण खायला येतील. असंच सपोर्ट करा आणि जर तुम्हाला वडापाव आवडला तर इतरांना नक्की सांगा आणि नाही आवडला तर आमच्या टीमला सांगा. धन्यवाद.
तसं जर पाहिलं तर आपल्या नावावरतूनच सुरुवात असते. दगडू, धोंडू, कचरू, पत्रू, म्हणजे दगडाई, धोंडाई, असे हे सगळे दगड, धोंडे, कचरा, पत्रे. परंतु तिकडे जर समोर पाहिलं तर हिरालाल, पन्नालाल, माणिकलाल, मोतीलाल, म्हणजे धंद्याचा ठेका काही तसं त्यांनीच घेतलाय. परंतु ज्या वेळेला आपला माणूस असा कुठल्या तरी व्यवसायामध्ये उतरतो आणि व्यवसाय करता करता ज्यावेळेला तो इतरांना सुद्धा त्याच्यातून रोजगार उपलब्ध करून देत असतो, ती एक महत्वाची गोष्ट आपल्या या भूमीमध्ये घडतीये. मी निश्चितच या दोघांच्या या उपक्रमाला या ठिकाणी शुभेच्छा देतो. अतिशय चांगला उपक्रम आहे.
ज्यावेळेस आमच्या शिर्डीमध्ये आमचा एक चहाचा ब्रँड आहे ज्याच्या एक 400 पेक्षा जास्त फ्रँचायझी आहे, तर शिर्डीमध्ये पहिल्यांदा मॅकडॉनल्ड आलता आणि माझ्या घरच्यांनी कधी बर्गर खाल्लेला नव्हता आई वडिलांनी. तर मला वाटलं की यार आपण आपल्या आई वडिलांना बर्गर खायला घेऊन गेलं पाहिजे आणि मी बर्गर खायला घेऊन गेलो. आणि जेव्हा आम्ही तिथे गेलो तर माझ्या घरच्यांनी जे टिक्की होती आणि ब्रेड होता ते बाजूला बाजूला करून खाल्लं. आणि आपण गावामध्ये वडापाव कसा खातो की पाव बाजूला असतो आणि वडा बाजूला असतो. मग मला त्यावेळेस सुचलं की यार हा मॅकडॉनल्डचा बर्गर, त्यावेळेस मी सर्च केलं तर मॅकडॉनल्डचे 40,000 दुकान म्हणजे रेस्टॉरंट होते. म्हणजे जर मॅकडॉनल्डचा जो ओनर आहे, फाउंडर रे क्रॉक, त्यांनी जर ठरवलं असतं की सगळ्या रेस्टॉरंटला व्हिजिट करायचं तर त्याला सगळे रेस्टॉरंट व्हिजिट करण्यासाठी 105 वर्ष लागले असते, जेवढा की तो जगलेला पण नाही. म्हणजे असा प्रोडक्ट जो 50-60 रुपयांचा जर एवढ्या चांगल्या लेवलला जाऊ शकतो तर आपल्या महाराष्ट्रातला, जसं सरांनी सांगितलं की आपल्या तिकडे बघा दगडू असे जे नावं असतात यांचा वडापाव खाण्याची मेथड वेगळी आहे, म्हणजे ते पाव बाजूला आणि वडा बाजूला असंच खातात. तर मग हा प्रोडक्ट आपण इंटरनॅशनली का घेऊन नाही गेला पाहिजे, याच उद्देशाने आम्ही मिस्टर वडेवाल्याची सुरुवात केली.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.